दिल्ली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवता दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढा असं अमित शहांनी प्रवेश वर्मा यांना सांगितलं होतं. परंतु प्रवेश वर्मांनी तीच जागा लढवली आणि जिंकूनही दाखवली. दिल्लीत भाजपला बहुमत मिळालं. स्वतः माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन असे मोठे नेते पराभूत झालेत. दिल्लीत आपच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. थेट माजी मुख्यमंत्र्यांना पराभूत करणं इतकंही सोपं नव्हतं, पण भाजपच्या एका शिलेदारानं ही कामगिरी करून दाखवली आहे. प्रवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांचा चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभव केलाय. यामुळे दिल्ली विधानसभेत जायंट किलर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. डायरेक्ट केजरीवालांना पराभूत केल्याने त्यांच्या नावाची चर्चा सगळीकडे होतेय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातंय. पण प्रवेश वर्मा आहेत कोण, त्यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द काय आहे, तेच पाहूयात या व्हिडिओतून. प्रवेश वर्मा हे मूळचे दिल्लीचेच. सात नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी दिल्लीतच त्यांचा जन्म झाला. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहेबसिंह वर्मा यांचे ते पुत्र. राजकारणाचा वारसा त्यांना लहानपणापासूनच मिळाला. त्यामुळे लहानपणापासूनच राजकारणाची त्यांना आवड होती आणि शालेय जीवनातच त्यांची नेतृत्व क्षमता दिसून आली. ते वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेत असायचे. त्यांचं शिक्षण हे दिल्ली पब्लिक स्कूलमधून पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी दिल्ली विद्यापीठाच्या किरोरीमल कॉलेजातून आपलं बी बी कॉम पूर्ण केलं आणि फोर स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधून इंटरनॅशनल बिझनेसमध्ये एम बी एही केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांनी राजकारणात प्रवेश केला. प्रवेश वर्मा यांना दोन हजार नऊच्या विधानसभा पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढायची खूप इच्छा होती. परंतु पक्षानं त्यांना तिकीट दिलं नाही. त्यानंतर प्रवेश वर्मांनी दोन हजार तेरामध्ये माहेरोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते योगानंद शास्त्री यांचा पराभव केला. त्यानंतर लगेचच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकून ते खासदार झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली लोकसभा लढवली आणि काँग्रेसचे महाबल मिश्रा यांचा तब्बल पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी पराभव केला. हा दिल्लीच्या इतिहासातील सगळ्यात मोठा विजय मानला जातो. दिल्लीमध्ये त्यांची ओळख एक प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणून आहे. यंदाच्या निवडणुकीत केजरीवाल हटाव दिल्ली बचाव अशी मोहीम काढली होती. आप सरकारने त्यांच्या वचनांची पूर्तता केली नाही अशी आपवर टीकाही केली. त्यांनी आप सरकारच्या काळात आपची घसरलेली कामगिरी, दिल्लीच्या प्रदूषणाच्या समस्या, महिला सुरक्षा आणि प्राथमिक सुविधांच्या विकासावरून आपला धारेवर धरलं होतं. यमुना नदीच्या शुद्धीकरणाचं वचनही आप सरकारनं पाळलं नाही म्हणून हा मुद्दा त्यांनी हायलाईट केला होता. मद्य धोरणातील घोटाळ्याच्या आरोपांमुळे केजरीवाल आणि इतर मंत्र्यांना जेलवारी करावी लागली आणि आम आदमी पक्ष बॅकफुटवर गेला.
भ्रष्टाचाराचा मुद्दा या निवडणुकीवर शीर्ष स्थानावर राहिला. शीश महल या अरविंद केजरीवालांच्या निवासस्थानामुळे ते जास्त ट्रोल झालेत. खरं तर यामुळेच आम आदमी पक्षाच्या प्रतिमेला मोठा तडा गेला आणि या सगळ्या मुद्द्यांचा फायदा उचलत प्रवेश वर्मा यशस्वी झालेत. यामुळेच ते सध्या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत आणि दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोण बसणार याच्याकडे सर्व राज्यांचे डोळे लागलेत. तुम्हाला काय वाटतं, कोण बनेल दिल्लीचा सी एम? आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.